कास्तकाराचं जीवन जर म्हटलं तर वज्रच वाक्य होत ना बाबा. सकाळपासून संध्याकाळी लोक काम धंदे लयच करावं लागते, पुरा घाम, एकदम भयानकच परिस्थिती आहे. पण एक काळ असा होता की शेतकऱ्याला वावरात जायला सारखा रस्ता बी नव्हता. पण राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रात विविध ठिकाणी पांदन रस्त्याचं काम केलं गेलं आणि त्या माध्यमातून वावरात शेतकऱ्याला जायला 12 महिन्याचा कच्चा का होईना, पण ज्या शेतकऱ्याच्या धुऱ्याला गाडी जाते असा रस्ता तयार झाल्याच्यानं शेतकरी की खरोखर आनंदी आहेत. मी आलो आहे अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे तालुक्यातल्या सोनोरा बुद्रुक नावाचं एक गाव आहे. त्या ठिकाणी एक पांदन रस्त्याचा या ठिकाणी विकास झाला आहे आणि शेतकऱ्याला काय काय पहिले वाक्य झाले याच्या तोंडातून आपण आता बोलून घेऊ. मी हे बंद केलं आहे.
हम्म.
तर माझ्यासोबत या पांदन रस्त्याचा फायदा होईल असे रितेश भाऊ काळे. रितेश भाऊ, वज्जर वाक्य झाले असतील पहिले, आता मस्त दिसणार रस्ता, काय काय फायदा होऊन राहिला आता?
फायदा आता मेन म्हणजे पावसाळ्याची पहिले गाडी पण नव्हता जात. आजच्या घडीला गाडी काय फोर व्हीलर पण वावरापर्यंत नेऊ शकते. प्रतापदादामुळे आमचं जीवन जे आहे आजच्या घडीला जाण्या येण्याचा मार्ग हा चांगला झालेला आहे. पहिलेच्या कंडिशनले इथून गाडी न्यावी लागे ज्या नाल्यातून, तर बिना चपलीच जावं लागे वावरात, हातात चप्पल घेऊन एक डबा हे घेऊन जावं लागे.
अरे, हातात चप्पल घेऊन, एका हातात चप्पल दुसऱ्या हातात डबा. हा.
त्याच्यात ढोरं पण तसंच पांदनमध्ये फसून ते टोंगळा टोंगळा भर फसत जावं लागे.
हा. हा.
आजच्या घडीले जर पाहतो म्हटलं तर शेवटी 3 किलोमीटर 4 किलोमीटर पर्यंत हा रस्ता पांदन बनलेली आहे. तर तिथं जायपर्यंत आजच्या घडीला चप्पल नाही काढावी लागेल, नाही गाडीला पेंट दिखत, गाडी पण सरळ तिथपर्यंत चालली जाते.
पिंटू भाऊ, पहिले वावर पाहायला राजी होती, काही चिक्कन माती आहे ना, मग तर वावरातलं अगत तयार झाल्यावर तर भले त्रास होत असेल बा इकडे तर.
हो, अरे पहिले तर साहेब असा त्रास होता का टोंगाय टोंगाय तर सोडा, पण बंडी जर फसली तर बंडी 4-8 दिवस तर तिथंच ठेवा लागे पांदी.
हा. हा. हा.
ट्रॅक्टर नेला का ट्रॅक्टर 2-4 दिवस तसाच राहे. काढणीच्या टाइमला तर मशीना फसे काय, आणि ते सोयाबीन 3-3 दिवस ट्रॉलीत भरून वावरात तसाच राहे. आता एवढा विकास झाला का पांदन म्हणजे आता तुम्ही टू व्हीलर काय फोर व्हीलर कोण्याही टाइमला नाही आता फोर व्हीलर जाते 24 तास. किती काही पाणी येऊ काही येऊ, सोयाबीन आज जरी सोंगलो तुम्ही आणि 5 अर्ध्या घंट्यात जरी मशीन बोलावतो म्हटलं तरी सोयाबीन निघून घरी येते. आता अशी कंडिशन आहे आमच्या इथे. आता पूर्ण पान्ना टोटल चांदूर चाल म्हणजे आमच्या सोनऱ्या गावातले टू झेड पान्ना अशाच झाल्या, पूर्ण खडीकरण सर्व ओके झाले.
माझ्यासोबत मले मावसा भेटले माये. मावसा, मला एक सांगा, आता तुम्ही बकरा गिरा चालता बा, पहिले या पांदनची या रस्त्याची काय कंडिशन होती ना, आज तुम्हाला काही समाधान आहे का नाही याचं?
याचं समाधान आहे.
हा.
पहिल्यापेक्षा आज समाधान आहे.
बरं, पहिले काय वाक्य होते सांगा ना जरा सर.
पहिले म्हणजे फसतच जाय, बैलबंडी शेतापर्यंत जात नव्हती, गवताचा भारा बी घरी येत नव्हता, डवरे डोंडे बी जात नव्हते. मग व्यतिरिक्त काय?
तर माझ्यासोबत गोलूभाऊ आहेत. गोलूभाऊ, लोकांचे समाधान आहे. ते बकऱ्यावाल्या का काय राजू एकदम खुश झालं ना. पण एखादी जुनी अशी एखादी आठवण आहे काय की पहिले रस्ता नव्हता आणि एखादा असा एखादी घटना झाली की लोकांना त्या दिवशी भल्ला त्रास झाला आणि त्या दिवशी वाटलं खरंच हा रस्ता पाहिजे, आणि आज समाधानाचे कोणते शब्द आहेत?
पहिले ह्या रस्त्याची कशी व्यवस्था होती तर पहिले इथे सगळे आवतं उभे करावं लागे, गाड्या उभ्या करावं लागे, कोणी जर बिमार पडलं तर त्यांना असं उचलून आणावं लागे, म्हणजे असे म्हणजे कोणतीच सोय नव्हती. आता ह्या रोडपासून एवढी सुविधा झाली का गाडी म्हणा, बंडी म्हणा, काही म्हणा, आता माणूस वावरात येते. पहिले म्हणजे एवढं जीवावर काढत होतं वावरात यासाठी, कारण की पहिले वावरात जायची काही एवढं हे नव्हतं. आता रस्ता झाला, पांदन रस्ता झालं, त्याच्यामुळे आता भरपूर सुविधा झाल्या.
मतदारसंघातले काही गावं फिरलो, काही पांदण रस्ते पाहिले, लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. लोक बकऱ्या चरायला चालले होते, मग थांबून विचारलं की बा काही फायदा आहे का नाही. खरोखर लोकांचा फायदा झाला आहे. पांदण रस्त्यानं ज्या शेतकऱ्याला वावरात जायला रस्ता नव्हता, आज रस्ता झाला आहे. की पांदण रस्ता जी योजना आहे या रस्त्याचं मोठ्या प्रमाणात इम्प्लिमेंटेशन होऊन शेतकऱ्याला खरंच त्या मुख्य प्रवाहाच्या रस्त्यावर आणणे गरजेचं आहे.
आहे काय म्हणण्यापेक्षा आम्ही जेव्हा फिरलो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी होती की काही करू नका पण आमचे पांदन रस्ते करा. कारण महत्त्वाचं असं आहे की तिथं त्यांना रोज येणं जाणं करावं लागते. जेव्हा पेरणीची वेळ असते, मशागतीची वेळ असते, कापणीची वेळ असते, रोज दैनंदिन काम त्यांना तिथं जायचं पडते. बैल नेणं आहे, बंडी बैल नेणं आहे, ट्रॅक्टर नेणं आहे, हार्वेस्टर नेणं आहे किंवा वैयक्तिक मोटरसायकलनं जायचं आहे. अशा परिस्थितीत मजुरांना न्यायचं आहे. अशा बऱ्याच अडचणी असतात जिथं आज लोक चालूही शकत नव्हते, पायी चालता येत नव्हतं, जनावरही चालू शकत नव्हते. असे पांदन रस्ते आज चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात होणं सुरू झाले आहे. 100% झाले असं मी म्हणत नाही, कारण ह्या एवढ्या वर्षात म्हणजे साधारण स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंतही काही फार पांदन रस्त्यावर काय कोणी लक्ष दिलं नाही. एवढ्या वर्ष राज्यच केलं या देशावर आणि राज्यावर, पण त्यावर लक्ष दिलं नाही. पण आता <clears throat> आपलं सरकार आल्यानंतर आपले पालकमंत्री प्रवीण भाऊ होते, त्यांच्या वेळेस पालकमंत्री पांदन रस्ते योजना आली होती. त्यावेळेस ते मातीकामाचं त्यामध्ये प्रोव्हिजन होतं, तेव्हा बरेच कामं झाले. त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी यांचं सरकार जेव्हा महाआघाडी झालं तेव्हाही काही फार झालं नाही, त्याच्या आधीही काही झालं नाही. पण दुर्दैव हे आहे आपल्या मतदारसंघाचं का इथले लोकप्रतिनिधी हे त्या महाराष्ट्राच्या MREGSच्या सिस्टीममध्ये होते, त्याचेच ते अध्यक्ष होते राज्याचे, आणि तरीही पांदन रस्त्यावर लक्ष दिलं गेलं नाही. पण आता आपल्या सरकारनं अत्यंत चांगली योजना आणली आहे. त्या योजनेच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रात तर मोठ्या प्रमाणात सुरू आहे, पण माझ्या एकट्या मतदारसंघामध्ये जवळपास 900 किलोमीटरच्या वरचे पांदन रस्ते आपण मंजूर करून आणले. त्याच्यावर निधीची अलॉटमेंट झाली आहे आणि त्याचे कामही सुरू झाले. कामं सुरू झाल्यानंतर मी जसं सांगितलं की अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, जे शेतकऱ्यांसाठी आंदोलनं करत फिरतात सत्ता नसताना, तेव्हा सत्ता असताना काहीच करत नाही. आणि आता जेव्हा आपण ते कामं करून राहिलो तेव्हा त्याच्या विरोधात अधिकाऱ्यांकडे तक्रारी करणे, कारण हे पांदन रस्ते झाले तर हे शेतकरी यांच्या बाजूने वळतील, निव्वळ या भीतीपोटी अत्यंत महत्वाकांक्षी असलेले आणि शेतकऱ्यांच्या हिताचे असलेले, त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेले पांदन रस्ते झाले पाहिजे नाही, याच्यासाठी अधिकाऱ्यांना यांनी तक्रारी दिल्या आणि ते कामं थांबवण्याचे कामं केले. हे अत्यंत दुर्दैव आहे या मतदारसंघाचं की 15-15 वर्ष लोकप्रतिनिधी राहिलेले त्या MREGSच्या कमिटीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष असलेला माणूस तेच काम आज होऊ देत नाही, स्वतःही करत नाही. हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. पण निश्चितपणे आता पावसाळ्यामुळे काही कामं थांबले होते. पावसाळा आता संपला म्हणता येणार नाही, पण जरा पाऊस कमी झाला तर आता उघाड मिळाल्यामुळं तेही कामं मोठ्या प्रमाणात सुरू होतील आणि अत्यंत चांगले पांदण रस्ते होतील. मी भविष्यात हेही सांगतो आपल्या माध्यमातून जनतेला की जिथं जिथं 33 फुटाचे पांदण रस्ते आहे ते क्लिअर जर असतील तर त्याच्यावर पांदण रस्त्याचं काम आज होणारच आहे खडीकरणाचं. ते झाल्यानंतर त्यांना VR number देऊन भविष्यात त्याचे डांबरीकरण करण्याचं सुद्धा आपलं प्रस्तावित आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असलेले पांदण रस्ते निश्चितपणे आपल्या मतदारसंघात 100% पूर्ण करण्याचं माझा मानस आहे. येणाऱ्या पुढच्या 5 वर्षाच्या काळात या मतदारसंघातला एकही पांदण रस्ता असा राहणार नाही का जो खडीकरण झाला नाही.